सर्वपक्षीय सातपूर शिवजन्मोत्सव कोअर कमिटीच्या बैठकीत संपूर्ण कार्यकारिणीची निवड घोषित करण्यात आली. तर सप्ताहभर विविध कार्यक्रम राबवण्याबरोबरच शिवगाथा या महानाट्याचे आयोजन करण्यात येणार आहे. बैठकीत अध्यक्षपदी अनिल गडाख, कार्याध्यक्षपदी फरीदा सलीम शेख, उपाध्यक्ष पोपट जेजूरकर, जान्हवी तांबे, सरचिटणीस दीपक मौले, भगवान काकड, सचिव किरण डोके, खजिनदार जीवन रायते, मुन्ना तुपे, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले यांची कार्यकारिणी घोषित करण्यात आली. याप्रसंगी माजी नगरसेवक सलीम मामा शेख, करण गायकर, अमोल पाटील, निवृत्ती इंगोले, सचिन गांगुर्डे, किशोर निकम, गंगाराम सावळे, रवींद्र देवरे, संजय जाधव, देवा जाधव, बाळा निगळ, तानाजी निगळ, संजय राऊत, लोकेश गवळी, गौरव जाधव आदी जण उपस्थित होते.
जिजाऊ जय शिवराय. माझी कार्याध्यक्ष पद निवडून दिली याची सगळ्यांना मी आभार मानते आणि सगळे सातपूरकरांना सगळ्यांना मी हेच म्हणते, सग चांगली मीटिंग चांगली व्हावा आणि सगळे कार्यकर्ते चांगले चांगलेच व्हावा ही माझी इच्छा आहे आणि सगळे सगळे कार्य कार्यक्रम चांगले व्हावे आणि आपले या आज मीटिंगमध्ये सगळे आपले कार्यकर्ते, आपले पत्रकार सगळे सगळे आले आणि त्यांचं चांगले आभार मानते मी. आणि सगळी चांगली मीटिंग अशी एकोणावीस फेब्रुवारीला चांगली अशी मीटिंग व्हावी अशी माझी असे असे छान का कार्यक्रम करायचे, असे असे कार्यक्रम आम्ही चांगले करू अशी मी तुम्हाला ग्वाही देते.
जाऊ जय शिवराय. सालाबादाप्रमाणे यावर्षी पण आपण शिवजयंती साजरी करतोय. शिवजन्मोत्सव समिती सातपूर हे सातवं वर्ष आज या शिवजन्मोत्सव समितीचं आहे. या माध्यमातून अनेक विविध कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम केले जातात आणि मी सर्व सातपूरकरांना आवाहन करतो का आपण सर्वांनी या कार्यासाठी सहकार्य करावं, मदत करावं. तर ह्या जयंतीच्या माध्यमातून जे कार्यक्रम समिती घेत असते त्याच्यामुळं आपल्या लहान मुलांवर सर्व संस्कार पडतात. तर आपण या कार्यक्रमासाठी सर्वांनी हजेरी देऊन दरवर्षीप्रमाणे यावर्षीही कार्यक्रम, कारण मागील अध्यक्षांनी जे कार्यक्रम या कार्यक्रमाची जी उंची वाढवलेली आहे, दरवर्षी अध्यक्ष नवीन अध्यक्ष जो येतो, नवीन अध्यक्ष एकच विचार करतो का मागचे जे अध्यक्ष होते त्यांनी हा शिवजन्मोत्सव समिती कार्यक्रमाच्या सांस्कृतिक माध्यमातून उंचवली आहे. आणि पुढील अध्यक्षाला पण एक आव्हान असतं का आपण पण हा कार्यक्रम मागील अध्यक्षपासून कसा मोठा करता येईल आणि सर्व जातींना जाती हाता जातीजुतीला हातात धरून आणि कुठलंही राजकारण न करता फक्त शिवकार्य कसं करता येईल हेच ध्येय ठेवून हा कार्यक्रम हां आणि विविध कार्यक्रम जे आहेत प्रमुख कार्यकारिणी पण जाहीर केली गेली आहे.
यावेळेस काय प्रमुख कार्यक्रम असणार आहे?
माझं असं म्हणणं आहे का दुसरी जयंती साजरी होणार, दुसरी जयंती साजरी होणार, काय कोणचीही दुसरी जयंती साजरी होणार नाही. तर सातपूरकर एक असेच हे जातीपाताला मानत नाही. आणि राहिला दुसरा विषय, सहा वर्षापासून सात वर्ष आहे, सातवं वर्ष आहे, जातपात कोणताही राजकारणी करत नाही. ते फक्त शिवजन्मोत्सव समिती म्हणूनच इथे काम करतात आणि मला अध्यक्ष म्हणून नियुक्त केलं. निश्चित सातपूरकरांना यावर्षी आगळावेगळा कार्यक्रम दिसेल आणि आपण सर्वांनी पण यामध्ये सगळे मतभेद विसरून या जयंतीला आपण सर्वांनी सहभाग देऊन शिवाजी महाराजांचं कार्य कसं उंचावता येईल हीच आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
जिजाऊ जय शिवराय. सालाबादाप्रमाणे याही वर्षी सातपूर शिवजन्मोत्सव जो सातपूरमधील सर्वांच्या जिव्हाळ्याचा सोहळा आहे, त्याची सगळ्यांना आतुरता लागलेली असती. आपण कोर कमिटीच्या माध्यमातून मिटिंग घेऊन जी नावं आपल्या पुढे आली होती ती अध्यक्षपदी अनिल गडाख, कार्याध्यक्षपदी फरीदा मामी शेख तसेच इतर सर्व पदाधिकाऱ्यांची आज निवड झाली. सर्वप्रथम मी त्यांना शुभेच्छा देतो व सातपूर शिवजन्मोत्सवच्या वतीने सर्वांच्या विचाराने आपण ही कार्यकारिणी निवडलेली आहे. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातींना सोबत घेऊन गेले आणि त्याच विचारांनी आम्ही ही शिवजन जयंती शिवजन्मोत्सव सोहळा आम्ही साजरा करतो आहे. त्यात प्रामुख्याने अकरा तारखेला भारुडाचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. हास्य विनोद करून समाज प्रबोधन त्यातून होणार आहे. त्यानंतर सलग आठ दिवस आपण या शिवजन्मोत्सवाचं आयोजन केलं आहे. त्यात निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, जे छत्रपती शिवाजी महाराज फक्त गाण्यांवरती नाचून नाही तर ते आचरणात आणले पाहिजे आणि आपल्या तरुण पिढीला त्यांचे विचार समजले पाहिजे म्हणून आपण सातपूरमधील सर्व शाळांमध्ये त्यांच्या चारित्र्य त्यांच्या चरित्रावर आधारित निबंध स्पर्धा, त्यानंतर चित्रकला स्पर्धा व नाट्य स्पर्धा व भजन स्पर्धा आयोजित केलेला आहे. त्यानंतर सातपूर गावात शिवशाहीर यांचा शाहिरी पोवाड्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यानंतर एकोणावीस अठरा तारखेला आपण इंदोरीकर महाराज यांची वेळ घेतलेली आहे आणि त्यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आहे. त्यानंतर सायंकाळी जो सर्व महिला मंडळांना ज्या कार्यक्रमाची उत्सुकता असती पाळण्याचा कार्यक्रम तो अठरा तारखेला सायंकाळी बारा वाजेला जाणता राजा मैदान अशोकनगर या ठिकाणी होईल. आणि एकोणावीस तारखेला सकाळी नऊ ते बारा या दरम्यान आपण सर्व आरोग्य निदान शिबिर व रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. त्यानंतर सायंकाळी भव्य असा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनपट शिवगाथा या महानाट्यातून सादर केली जाणार आहे. मी आपल्या सर्व पत्रकार बंधूंच्या माध्यमातून सातपूरकरांना आव्हान करतो की या सहा वर गेल्या सहा वर्षापासून जसे समितीच्या आपण पाठीशी उभे राहिलात आणि विश्वास दाखवला, तोच विश्वास यापुढे समिती सार्थ करेल आणि सातपूर शिवजन्मोत्सव एक आगळा वेगळा महानाट्य आणि मोठा सोहळा या ठिकाणी सादर करेल.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश खरात, सातपूर.